आले किती गेले किती संपले, भरारा राकेश चौगुले याच्या सामाजिक कार्याचा अजूनही दरारा असेच आजच्या गॅस वाटपाच्या कार्यक्रमावरून दिसत आहे. आज चार एक दोन हजार चोवीस रोजी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मानकापूर ग्रामपंचायतीचा सामाजिक कार्यकर्ता, गोरगरिबांच्या तळमळीचा युवा नेता, ग्रामपंचायत सदस्य श्री राकेश चौगुले या युवकाच्या अथक प्रयत्नाने आज अखेर नुसतं मानकापुरातच नव्हे तर परिसरामध्ये उज्ज्वल गॅस कनेक्शन या योजनेच्या माध्यमातून तब्बल दोनशे ऐंशी गॅस कनेक्शन वाटप केलं असून आज रायबाग तालुक्यातील एका युवक दाम्पत्याला गॅस कनेक्शनची गरज ओळखून त्या युवकास सुद्धा आज गॅस कनेक्शन देण्यात आलं. राकेश चौगुले या युवकाने आज मानकापूर व परिसरामध्ये सामाजिक कार्याचा उच्चांकच गाठला असून कोणताही राजकीय वारसा नसलेल्या राकेश चौगुले या युवकाचा इथून पुढे सुद्धा कोणी सामाजिक कार्यामध्ये हात धरणार नाही असे कौतुकाचे बोल ग्रामपंचायत माजी अध्यक्ष आणि आत्ताचे ग्रामपंचायत सदस्य श्री अभय चौगुले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना बोलून दाखवली. या कार्यक्रम प्रसंगी मानकापूरचे सामाजिक कार्यकर्ते श्री धनंजय माळी तसेच ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार, कर्नाटक राज्य रयत संघटना मानकापूर शाखा अध्यक्ष पवनकुमार माने तसेच रमेश बजंत्री, अमर माने व लाभार्थी उपस्थित होते. गरजू लाभार्थ्यांना इंडियन गॅसचे मालक आणि राकेश चौगुले, धनंजय माळी, अभय चौगुले, पवनकुमार यांच्या शुभ हस्ते गॅस कनेक्शन वाटप करण्यात आलं. या गॅस वाटप कार्यक्रमानंतर यास लाभार्थी भगिनींनी राकेश चौगुले यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले.
कुमार महादेव जाधव, आम्ही राहणार रायबाग तालुका. तिथून आम्हाला जवळपास आम्ही इथं इचलकरंजीमध्ये राहतो आहे, तरीसुद्धा आपल्याला मानकापूरमध्ये आपलं कर्नाटक खात्याचं माजी सरपंच राकेशअण्णा चौगुले यांनी आपल्याला इतकी सहकार केलेले आहेत की आपण पन्नास साठ किलोमीटर जाऊनसुद्धा आपल्याला करता येणार नाही तेवढे इथले इथले पा आम्हाला दोन दिवसात आपल्याला हे गॅसचं सुविधा करून दिलेलं आहे की बोलून माझं.
या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.